हॅलो फ्रेंड्स, तर नेहमीप्रमाणे डिनर केलेलं आहे आणि आम्ही बसलेलो आहोत मूवी लावून हरभरे नीट करायला. येस, ॲक्च्युली मुलांनी सुरुवात केली आणि आम्ही दोघं जेव्हा बसलो ना तेव्हा ते दोघं म्हणाले नाही आता तुम्ही करा आणि ते उठले. असं थोडेच राहिलेले आहेत, पटकन होऊन जाईल काम. ॲक्च्युली हरभरे नीट करणं म्हणजे खरं सांगू का बोरिंग काम आहे आणि वेळ खाऊसुद्धा नाही का. सो तरीसुद्धा खूप छान लागतात खाताना. त्याच्यासाठी आपल्याला एवढी मेहनत तर घ्यावीच लागेल नाही का. आणि 10 मिनिटात हे मी काम आवरते, कारण मुलांना बघायचं आहे मूवी. विकेंडला आमचा असाच प्लॅन असतो, सगळी कामं आवरतो आणि एखादा मूवी तरी रात्री एकत्र बघत असतो. मुलांनी सोफा ना जवळजवळ केलेला आहे आणि त्याच्यावर ना छान ब्लँकेट टाकतात, टेंट बनवतात आणि कोझिली मूवी बघत असतात. थोडाफार पसारा होतोच पण चालून जातो. मुलं एकदा मोठी झाल्यानंतर ह्या कुठं सगळ्या गोष्टी करणार नाही का. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर मी घरची सगळी कामं आवरून चाललेली आहे पिंपरी मार्केटमध्ये. येस, मकर संक्रांती येते आहे, त्यामुळं भरपूर अशी आम्ही shopping करणार आहोत. येस, पूजेचं साहित्यसुद्धा घ्यायचं आहे. मैत्रिणींना हळदी कुंकवाला बोलवणार आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी वाणसुद्धा पाहायचं आहे. थोडंफार डेकोरेशनचं साहित्यसुद्धा घेऊ. तर अशी भरपूर shopping आहे. नेहमीप्रमाणे एकटी जाणार नाही आहे, माझ्या दोन मैत्रिणी माझ्याबरोबर येतील. जाता जाता त्यांना पिकअप करू आणि मग पुढं जाऊ. त्यांना मी आत्ताच कॉल केला होता की मी निघाले आहे, तुम्ही गेटवर येऊन थांबा म्हणून.
माझ्या आहे दोन्ही. तर आता चालले संक्रांतीच्या साडीचा विषय. तुझ्याकडे आहे ना का नवीन घेणार आहेस?
दुसरी घालेल आता.
<laughs> तुझा हेअरकट छान दिसायलाय बघ, वॉश केल्यामुळे. परवा ओळखत नव्हता.
वॉश केलं, वॉश केलं.
हा, मस्त. चला चला,
परवा तेल लावलं म्हणजे ऑइली झाले.
मला कधी नेणार आहेस? तुम्ही जाऊन आला हेअरकटला?
चल उद्या.
नाही, वुमन्स डेला, वुमन्स डेला जाऊ.
रिक्षातून उतरल्या उतरल्या एक महत्त्वाची गोष्ट घेते आहे, नाहीतर सगळ्या शॉपिंगमध्ये ही गोष्ट विसरून जायची, त्यामुळं आधी ही घेते आहे. देवाच्या वर बल्ब असतो ना, तो गेला होता आणि तो घ्यायचा होता, पिंपरीत येणं झालं नाही, म्हणून म्हटलं की आज पहिला ही गोष्ट घ्यावी.
दोन तीन शॉप आहे. इथे पण आहे.
तेच 150 रुपयाला आहे. हे बघ केवढा मोठा आहे, मोठा आहे बा.
नाही, पण ते मकर संक्रांतीचं हार्दिक शुभेच्छा असं छान वाटतं. म्हणजे मला नुसतं मकर संक्रांती लिहिलेलं छान होतं.
तुम्हाला चांगलं होतं.
मैत्रिणींसाठी आता वाण बघती आहे. बापरे, भरपूर व्हरायटी आहे. ह्या दोन बरण्या कितीला विचारते आहेत, लांबून क्यूट दिसत होत्या.
150 का दो. 150.
150 रुपयाला दोन म्हणाले. बापरे, इतकी व्हरायटी इथं आहे ना, काय घ्यायचं काय नाही घ्यायचं कळत नाही आहे. आणि साक्षीचं असं होतं की ह्या दुकानात आधी बघू आणि आणखीन एक दोन दुकानं फिरू, मग जे छान वाटेल ते घे.
मला ना हे कप खूप म्हणजे खूप आवडलेले आहेत, पण आत्ता नाही, नेक्स्ट टाईम येऊ तेव्हा घेऊन जाऊ. वॉव! काय क्यूट ही दोन भांडी आहेत. मला खूप म्हणजे खूप आवडली. मैत्रिणी म्हणतायत की वाण सोडून आपण काय काय गोष्टी बघतोय. महत्त्वाच्या गोष्टी सोडून हे जर बघत राहिलो ना, इथंच रात्र व्हायची. एक भली मोठी लिस्ट आहे shoppingची. पहिला डेकोरेशनचं साहित्य बघू, त्यानंतर मैत्रिणींना काय वाण द्यायचं ते बघू, त्याच्यानंतर पूजेचं साहित्य घ्यायचं आहे, त्याचबरोबर चिरीमिरी आपली सटरपटर shopping असते ना, तीही करायची आहे. आता बघूयात, भाजीपाला जमलं तर तोही घेऊन जायचा आहे. माहीत नाही आता किती वेळ लागणार आहे. डेकोरेशनसाठी काही गोष्टी घ्यायच्या होत्या. त्यामध्ये ना मला लेससुद्धा घ्यायची होती, तर इथून मी लेस घेते आहे. 10 रुपयाला मीटर आहे. तर त्यांना म्हटलं होतं सगळ्यात स्वस्त आहे ना ती लेस द्या गोल्डन कलरची म्हणून. मला वाटतं या शॉपला आणखीन एकदा व्हिजिट द्यावी लागेल, कारण ब्लाऊजला वगैरे लटकन लावतो ना किंवा लेस वगैरे खूप छान छान पद्धतीच्या होत्या इकडं, व्हरायटी खूप होती. तर मला ती आवडली आणि प्राईससुद्धा रिझनेबल वाटली. तर ज्वेलरी शॉपमध्ये आलेले आहे मैत्रिणींना वाण देण्यासाठी. ज्वेलरी पण छानच वाटेल नाही का, चोकर वगैरे असतं, तर तेही पाहतोय, बघूयात.
कितीला आहे तो?
क्या प्राइस है इसकी?
दिव्याने 500 रुपये घेतले.
काय काय
लॅव्हेंडर.
आहे की आहे माझ्याकडं आहे, लव्हेंडर आहे.
माझ्याकडे नाही लॅव्हेंडर.
आता मात्र स्ट्रीट shopping, सटरपटर जी shopping आहे ती करतोय. जसं की गळ्यातलं, कानातलं, हातातल्या पिना, <laughs> डोक्यातल्या पिना, टिकल्याचं पॅकेट. बापरे, मैत्रिणीने एक तिला छान फ्रॉक वाटला म्हणून तो घेतला होता. लेगिन्स घ्यायच्या होत्या. सो या
तेच तर मस्त आहे. बघायचं तुला
नाही बाबा,
सगळ्यात जास्त तर मला हे आवडलं
चिवडा चिवडा दिला ना तू? तो फरसान.
ते फरसाण. हा दिलं, ते सगळ्यात आवडलं मला.
काय खारे शेंगदाणे कसे आहेत? आत आहेत बघ डबे. हे बघ इथं पण डबे आहेत, बघायचे का?
कुठे आहे डबे?
हे काय आत आत त्यांचं दुकान आहे.
ये कितने का?
12.
इथून मी पूजेचं साहित्य घेतलं. एकाच ठिकाणाहून सगळ्या गोष्टी मला मिळाल्या मस्त. इथून ना मला ब्लॅक कलरचं ना कापड घ्यायचं होतं, म्हणजे ॲक्च्युली डेकोरेशनसाठी यूज करता येईल कर्टन बॅकड्रॉप म्हणून, आणि त्यानंतर पूर्वाला छान असा ड्रेससुद्धा शिवता येईल. तर तिथून लगेच आलेलो आहोत आम्ही फ्रूट्स घेण्यासाठी. थोडेफार फ्रूट्स घेऊ आणि मग भाजी घेऊ. चला, भरपूर shopping झालेली आहे. स्ट्रॉबेरीसुद्धा मार्केटमध्ये आलेले आहेत. ऑरेंज फ्रेश वाटले तर ते सुद्धा घेतले आणि एक दोनच भाज्या घेतल्या, कारण ओझं खूप झालं आहे, त्यामुळं म्हटलं की भाजी आता घ्यायला नको. shopping खूप छान झाली. मैत्रिणींना म्हणाले की आता आपण घरी जाऊ आणि मस्त चहा घेऊ.
तुला काही न खाताच घेऊन चाललोय घरी. आपण घरी जाऊन आपण ना चहा करू आणि तू स्वतः सँडविच बनवणार असशील तर आम्ही काय बनवणार नाही आहे.
हो ना, मला भूक लागलेली.
आणि हिला तर आज उशीरच झाला मॅडम ना. 3चा क्लास आहे, 4 वाजलेत. आता किती वाजले? 4 वाजले. जाऊपर्यंत तिला 4:30 होते. पोहोचशील ना 4:30?
ब्रेड बटर खाऊ, ब्रेड बटर मग.
हा. तू खा, चालेल. ब्रेड बटर खा, तुला जे खायचं ते खा. ही नाही, ही लगेच चालेल, नाही तर हिच्याकडे पोहे असतात, पोहे बनवायला की नाही.
हो.
उपीट आहे.
3 पर्यंत आपण पोहोचलो असतो तर मग झालं असतं.
शी, आपलं काय आवडतच नाही. ड्रेस मध्ये उगाच घेतलं नाही घेतलो. दमली ना.
<laughs> शूज काढत होते.
चला.
आणली असती ही बॅग आणली असती मी.
दार दार बंद कर, दार. राहू दे, राहू दे. तुझं सगळं काढ कशा कशात येते. ये पटकन चहाला ठेवते हिला जायला उशीर होईल.
हॅलो आलो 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 आलो. दिव्या, तुझं केवढ्याला घेतलं?
अशाच दुकानात गेलो होता ना आता ते काय आठवण विचार.
पण तिथे हे पण भेटतो का बांबू प्लांट?
हा बांबू प्लांट म्हणजे प्लांट पण होतं, पॉट पण होते आणि दिवाळीचं सामान पण होतं. चला, आमच्या इथं मस्त असा चहा सुरू आहे.
झालं.
झालं.
नवीन कप आणल्यात साक्षीनं आणि ते आमच्या बॅगेमध्ये आहेत. सगळ्या कंटाळ्यात आता वॉश करून <laughs> काढायला ना.
नवीन कप.
आता नेक्स्ट टाइम आम्ही करू.
नवीन.
येस, दिव्याला उशिरा देऊन आम्ही घाई घाईत गेलो. <laughs> चहा कसा झालायस दिव्या? चहा काय छान न उकळताच पितोय.
छान झालं.
अर्धा शिजलाय.
बरं झालं म्हणजे क्लासमध्ये.
घेऊन जाणार आहे का?
हां.
ओके. चल बाय बाय.
बाय, आता भेटू.
<laughs> वेळ झाला तुला ना?
सॅटर्डेला काही लागलं तर सांग फोन कर.
हो हो हो, संडेला भेटूच आपण.
हां, चालेल.
चल हा, सावकाश जा.
बाय.
दे ठेवून तुला.
वाव, शेंगदाणे.
हे पप्पांसाठी, सगळ्यांसाठी एक एक आणलंय बाबा.
नको मला हे शेंगदाणे आवडत नाही. वाव, मराठीत कसं काय
तीळ.
तीळ 1 किलो या माऊनं सांगितलं म्हणून घेतलं. 1 किलो, 1 किलो तीळ.
आणि गुळ कसं बनवणार?
लाडू करायला मला खायला.
काय खात नाही उगाच काही नुसतं खातात, काही खात नाही.
लाडू करायचे लाडू.
हे काय डाळी काम झालं.
संत्री ते तो
डाळिंब.
डाळी. काय शेंगदाणे
अजून काय आहे त्याच्यात?
ते हे आहे, ते राहू दे, ओटीचं सामान
ते राहू दे, राहू दे.
एवढं?
काय माहिती बाई, कारण एक कमी पडलं की आणायला लागणार आहे.
काउंट करावे लागतील.
तर हे आहे पूजेचं साहित्य. माझा 5चा विडा म्हणजे 25चा असतो, म्हणजे 5-5 एका विड्यावर असतात, म्हणजे 25 गोष्टी ठेवायला लागतात. आणि हे तुकडे आपण 25 करायचे. आणि हे पण काढ म्हणला.
बघू ना.
काय हे कसले पापड?
तांदळाचे.
ओ मम्मा, मला असले आवडत नाही.
तांदळाचे आहेत हे. मग कसले तसेच होते ते.
I like the ones with the oats.
Inside.
Oats okay next time.
Yeah. अजून एकदा आठवलं होता.
हे 100 रुपये किलो. हे कसं आहे काय माहिती डाळिंब. चला विड्याची झाली आता.
200.
फुलं वगैरे आदल्या दिवशीच आणू आपण.
200 रुपये किलो, 210.
फुलं आदल्या दिवशीच आणू.
काय नाही.
हे सगळं नेऊन ठेव.
ओके.
हे बकेटमध्ये ठेव, फ्रूट बकेटमध्ये. आणि हे देवाविषयीच राहू दे, नाही तर सगळं.
हे एकाच ठिकाणी राहतो ना?
हां, नाही तर मग शोधा शोधी नको. ते बरणीत भरून ठेव. कुरुड्या घ्यायच्या होत्या का? का ठीक आहे, ते ताटात बसत नाही अगं त्या.
तू नाही म्हणते ना.
साक्षी घेऊन जाईल तवा.
मध्ये चला. वाईन प्यायची मला नाही प्यायची. 1000 रुपये तिकीट आहे.
असू दे की असू दे, आता तुला घेऊनच जाणार नाही आणि.
तुला वाईन वीकडेजला असतात.
मला वाटतं तिकीटपेक्षा इथनं ड्राईव्ह करून जायला ते लांब असतं.
4 तास नाशिक फिरेल.
हां.
जायचंय बाई, आम्ही केला होता मागच्या वेळेला प्लॅन, कशामध्ये तर राहिला होता तो.
चला. तुला वाईन मध्ये टेस्टिंगला पण देतात ते वाईन बिन देतातच. 1000 रुपये तिकीट असतं, पण आतमध्ये ते खर्च करायचं.
खूप थिन झालं मग आता पण.
होय, तीन झालं, तुझ्यापेक्षा तर बरंच आहे.
मम्मा, माझी केस थिक आहे, असं लांब असल्यामुळे थिन दिसते.
की जात नाही जवळ आहे.
स्वरा नाही जात ना? स्वरा नाही जात कुठंच. स्वरा काय आणायला पण जात नाही आणि द्यायला पण जात नाही अशी स्वरा आहे.
होय काय?
दिव्याकडे माझा एक डब्बा आहे बघ, आठवलं. दिव्याने फ्राईड राईस केलं उघडणार
हा. नाही, हे आहे की कडे सगळे आहेत आता घरी. हो, वा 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 वा.
पाहुण्यांना सोडवायला.
या सोडवायला. चला साक्षी मॅडम, आता फ्रेश होऊ थोडंसं.
हो.
अशी झालेली आहे आमची संक्रांतीची shopping आणि आता अजून भरपूर काम आहे आम्हाला. मजा.
मज्जा मज्जा. ह्या वेळेस जरा जास्त ब्रेक झाला ना. मग मागच्या वेळेस लवकर गेली ना आपण.
कधी गेली?
मागच्या महिन्यात इकडे लवकर गेली.
हा होय ना, आणि आताही उशीर आहे.
ही उशिरा होईल म्हणून लेट.
<laughs> चलो बाय बाय साक्षी.
Bye bye.
सगळे म्हणतील नुसतं ह्या shopping म्हणजे मार्केटमध्ये घेऊन जातात.
नाही नाही, आम्ही भाजीपाला पण आणतो, घरचं सामान पण आणतो.
<laughs> Bye bye.
Bye bye.
Hello friends, तर पुन्हा एकदा सगळी घरची कामं आवरलेली आहे. डिनर वगैरे झालं आणि मुलांना काही ॲक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेट करायला लावत असते. छोटे छोटे काईट्स आम्ही बनवतो आहे मकर संक्रांतीसाठी. काही विकत आणलेले आहेत, काही घरी बनवतो आहे. आणि नेहमीप्रमाणे एक अर्धा तास TV बघत असतो ना, त्या वेळेत ना फॅमिली टाईम होत असतो, इतर वेगवेगळ्या मुलांबरोबर ॲक्टिव्हिटी होत असतात आणि त्यातल्या त्यात आपलं कामसुद्धा उरकत असतं नाही का. मुलांच्या आवडीच्या गोष्टी होत असतात, त्यातून आपलं कामसुद्धा साध्य होतं आणि एंटरटेनमेंटसुद्धा. आणि मुलांनासुद्धा आजकाल वेगवेगळ्या गोष्टीमध्ये एंगेज ठेवणं ना हा पालकांसाठी मोठा टास्कच बनला आहे नाही का. आणि मला पर्सनली असं वाटतं की फोन आणि आयपॅड घेऊन बसण्यापेक्षा ना TV बघितलेला बरा, कारण TV जेव्हा चालू असतो ना आणि आपण ॲक्टिव्हिटी एखादी करत असतो ना तेव्हा डिस्ट्रॅक्ट होतं, म्हणजे एकसारखं TVकडे लक्ष नसतं.
त्यामुळे एखादा मूवी 1-1.5 तासाचा असला तरी आमचा TV सुरूच असतो, साईडला कामही सुरू असतात आणि मूवी बघत असतो. म्हणजे रोज संध्याकाळी आम्ही एखादा मूवी बघतो म्हणून मला फारसा काही फरक पडत नाही.
खूप छान. हे पण दाखव, हळदी कुंकवाचा असा एक बोर्ड आहे कर्टनला, म्हणजे बॅकड्रॉपसाठी बनवलाय तो. आणि पूर्वानं बरीच हेल्प केलेली आहे. तर असे बनवलेत काइट्स. आणि इथं सुद्धा आहे. फोटो काढताना मी हा काईट असा वापरेन. मकर संक्रांती, येस. आणि हे घरी सगळं बनवते. उलटे ठेवले ते कारण ना ग्लू लावलाय ना पाठीमागे, त्याच्यामुळे. साईडला लेस लावली आहे मी, ते पण थोडंसं स्टिकी ओलंच आहे.
This?
हां, छान दिसतंय ना लेस.
काही पतंग आम्ही विकत आणलेले आहेत आणि काही छोटे छोटे पतंग घरी केलेले आहेत.
सो असं कर्टन आहे. ॲक्च्युली चांगलं कापडच आहे, होलसेल मार्केट असते ना तिथूनच मी घेऊन आले. आणि जसं आपण Backdrop करायचं आहे कर्टनच्या इथं, हा कर्टन तुला साईडला करायचा आहे.
Very black. Why though?
आणि हे 5 मीटर कापड आहे. नंतर पूर्वा छान असा फ्रॉक शिवेल ह्याचा.
So, did you make this?
Yes.
मला हे सगळं क्लीनअप करून व्यवस्थित ठेवायला तासभर तर जाईल. आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तरी इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.